तर संग्रामने ही ट्रेन बनवली आहे. संग्राम, खूप छान ट्रेन बनवली आहे. आता तू कोणाला बसवणार आहे तू?
शिवाजी महाराज आणि बापाला आणि तुला आणि मम्मीला.
तो म्हणतोय आता शिवाजी महाराजला पण बसवणार आहे. शिवाजी महाराज कुठून येणार आहे संग्राम? तर तो म्हणतो पप्पाला पण बसवणार, मला पण बसवणार आणि मम्मीला पण बसवणार. तू बसणार नाही का संग्राम?
बस नाही, मी इथं, शिवाजी महाराज इथं, पप्पा इथं, मम्मी इथं,
हां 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 हां.
काका शेजारी इथं, मम्मी इथं,
हम्म हम्म
शिवाजी महाराज इथं, इथं तू, इथं मी, इथं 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 कोण, इथं काकू, इथं इथं आमन दादा, इथं सत्तू दादा आणि इथं पप्पा.
हां हम्म हां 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 सत्तू दादा पप्पा. कोणाला कोणाला बसवणार आहे तू? सगळ्यांना बसवणार आहे का?
हा, इथं ड्रायव्हर अंकल,
असं का? हां, इथे ड्रायव्हर अंकल. तुला ट्रेन चालवता येत नाही का?
इथे ना.
येते का?
अरे ड्रायव्हर अंकल नाही चालवते येतं.
ड्रायव्हर अंकलला चालवता येतं का? बर. तर याची खूप मोठी ट्रेन झालेली आहे ना, पुन्हा प्रयत्न केलाय ट्रेन बनवायचा. आता तो सगळ्यांना बसवत आहे, है ना संग्राम? बघा किती छान ट्रेन.